जाधव यांच्याबद्दल आपल्याला माहिती या पाठामध्ये पाहायची आहे. बघा, संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी समजली जाणारी स्पर्धा ती म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धा. कोणती स्पर्धा? ऑलिम्पिक स्पर्धा. की या स्पर्धेमध्ये जगातील सर्व देशांचे खेळाडू सामील होतात अशी ऑलिम्पिक स्पर्धा. आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या भारताला पहिले पदक ज्यांनी मिळवून दिले ते खाशाबा जाधव. त्यांच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. खाशाबा जाधव यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील गोळेश्वर येथे झाला आणि अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्यांना खेळाची फार आवड होती. त्यांचे वडील त्यांचे जे वडील होते ते कुस्तीचे पैलवान होते. कुस्ती कुस्ती खेळ माहिती आहे तुम्हाला? हा, माहिती आहे का? हा, तर खाशाबांचे आजोबा उत्तम कुस्तीपटू होते, तर वडिलांना सुद्धा कुस्तीची आवड होती. तरुणपणी आखाड्यामध्ये त्यांनी अनेक कुस्त्या गाजवल्या होत्या. वडिलांच्या तालमीत खाशाबांच्या कुस्तीचा श्री गणेशा झाला. प्रतिस प्रतिस्पर्धी मल्ला चित कसे करायचे, मान कशी पकडायची, पट कसा पकडायचा याचे धडे खाशाबांनी वडिलांकडून घेतले. बघा, खाशाबांचं चित्र इथं दिलेलं आहे, बघा दिसतंय? हा, तर प्रतिस्पर्धी जो खेळाडू आहे त्याला चित कसं करायचं, चित करायचं म्हणजे काय, त्याला पाडायचं कसं. कुस्ती माहिती आहे असे खेळतात आणि समोरचा पैलवान येतो, त्याला पकडायचं, त्याला डाव टाकायचे. त्याला तुमच्यातला कोणी कुस्ती खेळलेला आहे का? हा, असा मातीचा ग्राउंड असतो आणि त्याच्यामध्ये असं गोल पट असतो, त्याला पट म्हणतात. त्या पटावर वेगवेगळे डाव टाकायचे आणि समोरच्या खेळाडूला वेगवेगळे डाव, कोणी असा एखाद्या खेळाडूला कोणी जर असा मान मानेमध्ये पकडतो, एखाद्या पायाने पकडतो, म्हणजे त्याला डाव टाकणे म्हणतात. डाव टाकून एखाद्या खेळाडूला चित कसा करायचा, पट कसा राखायचा, हे सगळे डावपेच खाशाबांनी त्यांच्या वडिलांकडून शिकले होते आणि त्याचाच त्यांना खूप फायदा झाला. पुढे जेव्हा ते पुढील शिक्षण शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते गोळेश्वर गावापासून एका हायस्कूलला गेले, टिळक हायस्कूलला. तेथे त्यांच्या घरापासून त्यांची शाळा पाच किलोमीटर अंतरावर होती. किती किलोमीटर अंतरावर? पाच किलोमीटर. मग पाच किलोमीटर हे रोजचं अंतर ते काय करायचे, धावत जायचे. धावत असे पायी जात नव्हते, म्हणजे ते सुसाट धावत जायचे. त्यामुळे काय व्हायचं, रोज पाच किलोमीटर धावत जायचे आणि रोज पाच किलोमीटर धावत यायचे. आणि असं रोजच्या धावण्याच्या सरावामुळे काय झालं, काय झालं रे सांगा, त्यांच्या अंगामध्ये स्टॅमिना तयार झाला, ताकद तयार झाली. पळत जाण्या येण्याच्या सवयीमुळे त्यांचा कुस्तीतला दम चांगलाच होत गेला. अनवाणी पायाने धावल्यामुळे पाय काटक बनले. अनवाणी म्हणजे काय, तर पायात अजिबात चप्पल घालत नव्हते ते, बिना चपलीच्या ते शाळेत जात होते. आणि अनवाणी पायात धावत गेल्यामुळे काय झालं, त्यांचे पाय पण काटक मजबूत झाले.
पावसाळ्यात झाडाझुडपातून गुडघ्यापर्यंत चिखल तुडवत पावसाची तमा न बाळगता खाशाबांनी शिक्षण व्यायामाची साधना पूर्ण केली. आणि अशातच पुढे जगामध्ये सर्वोत्तम समजला समजले जाणारे पंधरावी ऑलिम्पिक स्पर्धा फिनलँडची राजधानी हेलसिंकी, फिनलँडची राजधानी हेलसिंकी या इथे पंधरावी ऑलिम्पिक स्पर्धा भरली होती. आणि त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि भारताकडून त्यांनी कुस्ती या खेळामध्ये सहभाग घेतला आणि त्या ठिकाणी त्यांनी भारतासाठी कांस्य पदक मिळवलं. कोणतं पदक मिळवलं? कांस्य, म्हणजे तिसऱ्या नंबरचं जे पदक आहे ते मिळालं, कांस्य पदक त्यांना मिळालं. आणि भारतासाठी पहिल्यांदाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक मिळवणारे खाशाबा जाधव हे पहिलेच खेळाडू आहेत. ऑलिम्पिक ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिलं पदक मिळवणारे खाशाबा जाधव हे पहिले खेळाडू आहेत. याच्या अगोदर भारताला पदक मिळालं होतं, पण सांघिक खेळामध्ये म्हणजे हॉकीमध्ये मिळालं होतं, पण वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये पहिलं पदक हे भारताला कोणी मिळवून दिलं रे? खाशाबा जाधव यांनी. ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत भारताला मिळालेलं ते पहिलं पदक होतं. आणि ज्यावेळेस खाशाबा जाधव बघा ते पदक जिंकून त्यांच्या गावी आले गोळेश्वर येथे, त्यावेळेस दीडशे बैलगाड्या गावातून आल्या होत्या त्यांच्या स्वागतासाठी, गावातून पूर्ण मिरवणूक काढण्यात आली. असे खाशाबा जाधव त्यांच्याबद्दल आपण या पाठामध्ये माहिती मिळवत आहोत. सांगा बघू, खाशा खाशाबा जाधव यांचा जन्म कुठे झाला?
सकारात्मक.
कोणत्या गावी? गावाचं नाव? गोळेश्वर. कुठे? गोळेश्वर. खाशाबा जाधव यांनी कोणत्या स्पर्धेमध्ये भारताला पदक मिळवून दिले? कुस्ती. पण ती स्पर्धा कोणती होती? आणि ती ते जे ऑलिम्पिक होतं ते फिनलँडची राजधानी हेलसिंकी येथे होतं. हेलसिंकी कुठे होतं? हेलसिंकी, हेलसिंकी, हेलसिंकी येथे एकोणीसशे बावन्न साली ते ती जी ऑलिम्पिक स्पर्धा होती एकोणीसशे बावन्न सालची, त्या स्पर्धेमध्ये भारताला कोणतं पदक मिळवून दिलं त्यांनी? कांस्य पदक. कोणतं?
कांस्य पदक.
कांस्य पदक. अशा प्रकारे सर्व भारतीय खेळाडूंसाठी खाशाबा जाधव हे आदर्श आहेत. असे खाशाबा जाधव की अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि अशा परिस्थितीमध्ये ते उत्तम खेळाडू झाले. ठेव, बंद कर.